राजघराण्यातले आहेत, तर त्यांच्याकडे ते पूर्वापारपासूनच आहे, तर याच्यामध्ये काही वावगं नाही, त्यांचं ते खानदानी आहे. पण त्यांनी जी तिथं गुंडागर्दी दादागिरी जी केलेली आहे, जी दडपशाही जी केलेली आहे, डॉक्टर संपदा मुंडे यांचा जो त्यांनी तिथं मानसिक छळ केलेला आहे, त्यांनी जे पोलीस स्टेशन आपल्या ताब्यात घेतलेलं आहे, तर हे सगळं अत्यंत चुकीचं आहे. त्यांच्याकडे शस्त्र आहेत म्हणून त्याचं ते असं एवढं त्याचं माज ते दाखवू शकत नाही आणि त्यांनी दाखवायला देखील नाही पाहिजे. ग्रामीण भागामध्ये हे जे अशा प्रकारचे जे लोक आहेत ना, मोठे मोठे स्वतःला खूप मोठे किंवा ओपन, एक आता एखाद्या समाजाचं नाव घेतलं तर त्याला वाईट वाटेल, ओपनवाले लोक जे आहेत ना, अशा प्रकारचे आमच्याकडे शस्त्र आहेत, आमच्याकडे हे आहे ते आहे म्हणून खूप अत्याचार करतात. गावातले मागासवर्गीय लोक जे आहे यांचं जर ऐकलं नाही तर त्यांना गावातून काढलं जातं, त्यांच्यावर बहिष्कार घातलं जातं, सुंदर महिलांचं शोषण केलं जातं, मागासवर्गीय तिच्या नवऱ्याला धमक्या देऊन पटवलं जातं किंवा त्याला काही आमिष.